भारतीय स्वातंत्र्यलढा हा केवळ एका देशाचा परकीय सत्तेविरुद्धचा संघर्ष नव्हता, तर तो स्वाभिमान, स्वातंत्र्य आणि मानवतेच्या हक्कासाठी दिलेला महान लढा होता. सतराशे सत्तावन्न मधील प्लासीच्या लढाईनंतर भारतात इंग्रज ईस्ट इंडिया कंपनीचे राज्य हळूहळू वाढत गेले. इंग्रजांच्या अन्यायकारक शासनामुळे शेतकरी, कारागीर, व्यापारी आणि सामान्य जनतेचे जीवन दारिद्र्यात ढकलले गेले. अठराशे सत्तावन्नमध्ये पहिला स्वातंत्र्यलढा, ज्याला सिपाही बंड म्हटले जाते, उसळला. मंगळ पांडे, राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, नानासाहेब, बेगम हजरत महल यांसारख्या वीरांनी शौर्याने लढा दिला. हा लढा अपयशी ठरला तरी त्याने पुढील पिढ्यांना प्रेरणा दिली. एकोणिसाव्या शतकाच्या शेवटी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. दादाभाई नौरोजी, बाळ गंगाधर टिळक, गोपाळकृष्ण गोखले, लाला लजपतराय यांसारख्या नेत्यांनी जनतेत स्वातंत्र्याची जाणीव निर्माण केली. टिळकांचे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे घोषवाक्य संपूर्ण देशभर घुमले. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला महात्मा गांधींनी सत्याग्रह आणि अहिंसेचे तत्त्वज्ञान स्वीकारून जनतेला शांततामय पद्धतीने आंदोलनात सहभागी केले. असहकार आंदोलन, सविनय कायदेभंग आंदोलन, भारत छोडो आंदोलन यांसारख्या चळवळींनी इंग्रजांच्या पाया हादरवले. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेद्वारे सशस्त्र संघर्षाचा मार्ग अवलंबला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांसारख्या क्रांतिकारकांनी बलिदान देऊन स्वातंत्र्याच्या ज्योती प्रज्वलित ठेवल्या. शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस लाखो बलिदानांचे, संघर्षांचे आणि त्यागाचे फलित होता. भारतीय स्वातंत्र्यलढा हा जगातील सर्वात प्रेरणादायी घटनांपैकी एक आहे. त्यातून मिळालेल्या स्वातंत्र्याची किंमत ओळखून आपण एक जबाबदार नागरिक म्हणून देशाच्या प्रगतीसाठी कार्य करणे हीच खरी स्वातंत्र्य साधना आहे.